नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस पेन्शन ग्रॅज्युएटी, पाहूया काय आहे बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविका मदतनीसच्या पेन्शन ग्रॅज्युएटी लागू करा यासह अन्य मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बाल कर्मचारी युनियनच्या वतीने तसेच गोंदिया येथे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या कार्यालयात त्यांचे कार्यालय कर्मचारी देवा शहारे यांना निवेदन देण्यात आले. अंगणवाडी सेविका मदतनीस पेन्शन व ग्रॅज्युएटी लागू करा, THR बंद करा, ताजे गरम आहार द्या, उन्हाळ्यात एक महिन्यात सुट्टी लागू करा आदी मागण्या निवेदन समावेश आहे. यावर दुष्यंत किसान यांनी केंद्र सरकारपुढे मागण्या ठेवण्यात येतील असे आश्वासन दिले. निवेदन देताना राज्य उपाध्यक्ष होसलाल, पुष्पा भागवत, अनिल शिवणकर, पंचशिला शहारे, लता बरेकर, मीनाक्षी राऊत यांच्यासह अंगणवाडी सेविका मदतनीस उपस्थित होत्या. मुंबईत बँकेत सुरू केलेल्या विशेष कर्ज योजना अंगणवाडी बांधकाम संदर्भात मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री अदिती तटकरे बोलल्या होत्या. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य इतर मागास वैयक्तिक गटकर्ज व्याज परतावा योजनेचा लाभ महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी विशेष कर्ज धोरण राबविण्यात येत आहे. या कर्ज योजनेशी सांगड घालण्यासाठी महामंडळाने मुंबई बँकेशी करार करावा असे निर्देश महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.